मला संजय शिरसाट या मंत्र्याचं कौतुक आहे की त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रात, मी अनेक वर्ष ओरडतोय की तुम्हाला एस सी एस टी ओबीसीचाच निधी का लागतो कापण्यासाठी? का त्यांचा आवाज मजबूत नाही म्हणून? आणि तुम्ही अनुभव घ्या की जेव्हा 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 आजचे अर्थमंत्री अर्थमंत्री होते तेव्हा तेव्हा ते फक्त ओबीसी एस सी एस टीच्याच निधीला कात्री लावतात. आदि आदिवासी समाजाचा निधी असो, एस सी एस टीचा निधी असो, ओबीसीचा निधी असो, त्याला बरोबर कात्री लावली जाते. एवढा तुमच्या मनात राग काय त्यांच्याबद्दल? ओबीसीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही, पीएचडीचं हे मिळत नाही, एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना पीएचडीची स्कॉलरशिप मिळत नाही, कित्येकांची शिक्षणं थांबली आहेत, कित्येकांना वह्या पुस्तकं घ्यायला पैसे मिळत नाही. आमचा निधी का कापता? हा साधा प्रश्न आहे माझा. मी शिरसाट, संजय शिरसाट या मंत्र्याचं अभिनंदन करतो की कमीत कमी महाराष्ट्रामध्ये त्यांनी आवाज उठवला आणि सांगितलं कायद्याने तुम्हाला हा निधी कापता येणार नाही. आणि हे योग्य आहे ना. तुम्ही असं मागासवर्गीयांच्याच का मागे लागता? तुम्हाला लाडक्या बहिणीला द्यायचे द्या ना, किती पाहिजे तेवढे द्या, पण माझ्या पोटावर पाय आणून माझा गळा दाबून तुम्ही का माझ्या गळ्यातलं बाहेर काढताय? हा प्रश्न विचारणार ना, समाज विचारतोय.